आता हे जे लोक आहेत हे आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यांचं कार्यालय आहे जिल्हा परिषद.
मोबाईल फक्त याचा तुम्हाला प्रेस घ्यायला सांगितलं, जे असेल ते नंतर असू दे, ती नंतर जे काय असेल.
हा, देतो देतो साहेब, देतो देतो. नाही नाही, मी तालुका अध्यक्ष आहे म्हणून प्रेस घेतोय मी की ऐका ना, थांबा थांबा. हे बाउन्सर आहेत तिघे जण आणि हे आपल्या सर्वसामान्य लोकांच्या फायली चेक करत होते आणि त्या फायली, थांबा साहेब, थांबा थांबा, मी देतो बोलून. मी सर आहे ना, माझं काम, मी मी अधिकारी आहे तालुका अध्यक्ष.
पहिली गोष्ट एक तर तुम्ही त्यांची मोबाईल काढून घेतला, कोणाला न विचारता काढून घेतला, पहिली गोष्ट आहे ती.
थांबा. हा, शंभर टक्के घेणार, शंभर टक्के घेणार साहेब. आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन हे बाहेरचे लोक उपरेगिरी करणार इथे आणि आम्ही ऐकून घ्यायचं?
बरोबर आहे, जे काय असेल ते लेखी प्रेस मी
आम्हाला सर गेल्यानंतर आपल्या फायली काढून घेतात आमच्या हातातल्या. ही कोणती गोष्ट?
या ना बाहेर.
हा, हे तिघे तिघांचे तीन मोबाईल आहेत, सबमिट करतोय.
अरे यांना बाहेर घ्या ना. ए भाई या ना इकडे,
हा, तिघांचे मोबाईल आहेत.
यांना बाहेर घ्या.
ठीक आहे सर.